नमस्कार, मी आज तुम्हाला भाजलेल्या पोह्यांचा चिवडा करून दाखवणार आहे. त्यासाठी मी प्रथम एका वाटीमध्ये 2 चमचे धने, 1 चमचा बडीशेप आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहेत. ते आता मी थोडेसे कढईमध्ये गरम करून घेणार आहे आणि थोडेसे गरम करून मग ते मिक्सरला लावून घेणार आहे. थोडीशी जाडसर पावडर केली तरी चालेल त्याची. हे बघू शकता तुम्ही, गरम करून घेतलेले आहेत. आता मी त्याची पावडर बनवून घेते, एक जाडसर थोडीशी बनवून घेतलेली आहे पावडर मी, तर वाटीमध्ये काढून घेते. आता मी पोहे दाखवते तुम्हाला. हे पोहे मी उन्हाला लावून चाळणीने चाळून चांगले स्वच्छ करून मी एका पिशवीमध्ये भरून ठेवलेले आहेत. ते मी एका परातीमध्ये ओतून घेते. तुमचे जर पोहे मऊ असतील तर तुम्ही कढईवर थोडं आलटून पालटून गरम करू शकता. चमच्याच्या सहाय्याने तुम्ही परतवू शकता तुम्ही ते. हे मी ऊन होतं म्हणून उन्हाला लावले होते. आता कढईमध्ये मी ते तेल ओतून गॅस चालू केलेला आहे. त्यामध्ये आता मी 1 वाटी शेंगदाणे तळून घेते. शेंगदाणे तळताना मधी मधी चमच्याने हलवत राहायचे, कारण सगळे शेंगदाणे एकसारखे भाजले पाहिजेत. शेंगदाणे काळं काळं नाही पडू द्यायचं शेंगदाणं, पण भाजले पाहिजेत, कुरकुरीत झाले पाहिजेत. थोडेसे तांबूस कलर येतो त्याला आणि फुटल्यासारखे होतात एखादा शेंगदाणा, मग भाजले असे समजायचे. झालेले आहेत भाजून, आता काढून घेते मी एका ताटामध्ये. आता त्याच झाऱ्यामध्ये मी फुटाणे डाळ घालते 1 वाटी, ती पण थोडीशी तळून घेते. ती भाजलेलीच असते तरीसुद्धा ती थोडीशी तळल्यामुळं त्याला पण जरासा कडकपणा येतो. हे पण झालेले आहे आता भाजून, हे पण काढून घेते मी. त्यामध्ये मी पाव वाटी काजू आणि पाव वाटी बदाम हे दोन्ही एकत्रच तळून घेते. ते पण थोडेसे तांबूस कलर आला पाहिजे, क्रंची झाले पाहिजेत थोडे. एकसारखे हलवत राहायचं.
बघू शकता तुम्ही, झालेले आहेत भाजून, ते पण घेते काढून मी. सगळं साहित्य मी एका परातीमध्ये काढून घेत आहे तळून. तर त्यामध्ये पातळ खोबऱ्याचे काप कापलेले आहेत, ते तळून घेते एक वाटी. मैत्रिणींनो, माझ्या रेसिपी आवडत असतील तर तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली रेसिपी. मी नवीन नवीन व्हिडिओ टाकत राहीन. तर मनुके पाव कप पाव वाटी मी तळून घेते. पण थोडे कडक भाजले पाहिजेत, कारण त्यात मॉइश्चर असतं, त्यामुळे चिवडा मऊ पडेल, म्हणून ते व्यवस्थित भाजून घेतले पाहिजेत. झालेले आहेत भाजून हे. तर गॅसवर मी कढीपत्ता पहिला भाजून घेते. कढीपत्ता पण एक वाटीच घातलेला आहे मी. कढीपत्ता भाजत असताना थोडा काळजी घ्यायची, कारण अंगावर तेल उडण्याची शक्यता असते. कढीपत्ता धुवून स्वच्छ सावलीत वाळवून घ्यायचा फॅनखाली. त्याचं पाणी पूर्ण सुकलेलं पाहिजे, उन्हात नाही वाळवायचा. ताज्या कढीपत्त्याचा वास चांगला येतो. झालेले आहेत भाजून माझे हे जिन्नस आता. तर मी गॅसवर दुसरी कढई ठेवून घेतली. त्यामध्ये ह्या वाटीने 1 कप तेल, 125 ml तेल आहे आणि त्यात हे सगळे साधं तिखट, काश्मीरी तिखट, मीठ साधं, सैंधव मीठ, हे सगळे जिन्नस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत आणि तीळ 2 चमचे, हे सगळे जिन्नस मी त्या कढईमध्ये घालून घेणार. सुरुवातीला साखर सोडून बाकी सगळे जिन्नस घातलेले आहेत त्यात. गॅस बंद करायचा, कारण तापलेल्या तेलात ते मसाले करपण्याची शक्यता असते. गॅस बंद आहे बघा.
तर मी गॅसवर सगळे ते पदार्थ घातलेले कढईतले आता मी परातीमध्ये ओतून घेतलेत. बघू शकता तुम्ही कसा कलर आला आहे चिवड्याला. तर हे तळलेले सगळे पदार्थ ह्यात घालायचे. आणि संपूर्ण चिवडा एकसारखा हलवून घ्यायचा. संपूर्ण चिवड्याला ते व्यवस्थित लागला पाहिजे मसाला. हे बघा, संपूर्ण मी हातानं हलवून मिक्स करून घेतलेले आहे. किती छान कलर आला आहे बघा चिवड्याला आणि खूप क्रंची झालेला आहे चिवडा हा. मी थोडा खाऊन बघितलेला आहे, टेस्टी पण झालेला आहे खूप. तुम्ही असाच ह्या पद्धतीने करू शकता चिवडा.